श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का, मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, तर ही सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले तीन गुरुवारसुद्धा झाले. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार पडले आहेत. त्यातील दोन गुरुवारचे उपवास आपल्याकडून झालेले आहेत, तिसऱ्या गुरुवारचाही झालेला आहे. यावर्षी चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांना प्रश्न पडलेला आहे की एकादशी आली तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मग मासिक पाळी असेल किंवा कोणताही विटाळ आला असेल तर त्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? आपण या मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केले होते, तर यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता. असं कुठलंही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी नक्कीच करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या स्त्रीचं एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमच्या एकादशीचं व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री काहीही तरी गोड किंवा फळ, दूध खायचं आहे आणि शुक्रवारी एकादशीचा उपवास सोडायचा आहे. कारण भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित एकादशी असल्याने एकादशीचे अर्धे व्रत करता येत नाही. म्हणजेच आपल्याकडनं म्हणतात ना की एकादशी लंगडी करता येत नाही, त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फलाहार घेऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे.
आता काही महिलांचा असा अट्टहास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचे आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. सूर्यनारायणाला पौष महिना हा समर्पित असतो. या महिन्यात भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिना हा अजिबात वाईट नसतो. त्यामुळे पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुमच्या एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करा. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणं जमलं नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. आता काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे, मासिक धर्म येणार आहे, तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालते. चौथ्या गुरुवार जर तुम्ही बाहेर जाणार असाल त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तर फक्त तुम्ही उपवास तरी करावा. पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलून उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोड खायला द्यावे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ की नक्की द्यावं. व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी आणि माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला क्षमा कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मीच्या व्रताचे ग्रंथ वाटले जातात. काही महिला त्या ग्रंथांचा मानसन्मान ठेवत नाही, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मानसन्मान ठेवत नाही, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच महिलांनी तुम्ही ग्रंथ द्या. जी व्यक्ती त्यांचा मानसन्मान ठेवू शकते. व्रत पुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रत करावे. आणि जर व्रत पुस्तिकाचा मानसन्मान राहणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊच नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रत पुस्तिका द्यायची असते. जर तुमच्या गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवले तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असतात. हा मान तुम्हाला मिळालेला असतो, तुम्ही भाग्यवंत असतात. महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर नक्की तुम्ही त्यांच्या घरी जावा. जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत तुम्हाला काहीतरी पित्ताचा त्रास होत असेल, गोडधोड खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु अजिबात असं करू नका की तुम्हाला कोणी बोलवलं आहे आणि तुम्ही म्हटलं की माझा उपवास आहे, माझ्याच घरी मला सोडायचा आहे, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देवीला नैवेद्य दाखवा, त्यांच्या घरी उपवास सोडायला तुम्ही जाऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री जरी आली तर तिला अन्नदान करा, तिचा मानसन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा असेल तरीही तिचा मानसन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपामध्ये आपल्या घरात येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखाद्या गुरुवार राहिला तर पौष महिन्यात उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महिलांची महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडनं सेवा घडावी आणि आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमची वास्तव्य करावी यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी. आणि देवी लक्ष्मीला आपल्याला सर्वच माहीत असतं, देवी लक्ष्मी सर्व समजून घेत असते. पण कधी कधी काय होतं की शहरांमध्ये उद्यापनासाठी सात महिला मिळणे देखील कठीण होऊन जाते. मग तुमच्या घरी जर एक जरी सुवासीन असेल किंवा मग तुमच्या ओळखीची एक जरी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तिची तुम्ही मान सन्मान तिचा करू शकता. जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा, मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेत असते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सुवासिनींचा मानसन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपले घर नेहमी धनधान्याने भरलेले असते. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीचे उष्टे ताट आपल्या घरी पडलेले पाहिजे अशा पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. एक, दोन, पाच, सात तुम्हाला जमेल तेवढ्या यथाशक्ती जेवण द्या. अशा सुवासिनींना जेवण घातलं तरीही चालेल. ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरीही चालेल. जर मासिक धर्म आला असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. कशाचाच विटाळ आला असेल, सुतक आलं असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला ते दहा बारा दिवस सोडून त्याच्यानंतरचे जे काही गुरुवार येत असेल तर नंतर तुम्हाला त्याची मांडणी करून मग नंतरच तुम्हाला त्याचा जो उपवास आहे तर ते सोडून तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. देवीची मनोभावे प्रार्थना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, देवीकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे. विनाकारण कोणाचाही अपमान करायचा नाही. वन वयोवृद्ध असतील, महिला असतील तर त्यांचा अपमान करायचा नाही. या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या वेळेस म्हणजेच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर आपल्याकडे आपल्या दारामध्ये गाय वगैरे आली, कुत्रा आला, कावळा आला तर त्याला काहीतरी खायला द्या. कारण देवी लक्ष्मी ही कोणत्या स्वरूपामध्ये येईल तर त्याची आपल्याला सुद्धा काय माहीत नसते. त्यामुळे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला यावेळेस घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद चुकूनही करायचे नाही. घरामध्ये चुकूनही आपल्या घरातील लहान मुलांचा अपमान करायचा नाही आहे. त्याचबरोबर गरजूंचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे, त्यांना काहीतरी अन्नदान नक्कीच आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. काही चुका ज्या टाळायच्या आहेत त्याबद्दलचीही माहिती आपण बघितलेली आहे. तर नक्की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.